हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाची थालीपीठ बनवणार आहोत. तर त्या एकदम पौष्टिक अशी आहे आणि आपल्या घरात जर मुलं हे क मोड आलेले कडधान्य खात नसेल की भाजी वगैरे, तर त्यांना ह्या प्रकारे तुम्ही नक्कीच टिफिनला बनवून द्या. मुलं तुम तुमच्या मुलांना कळणार पण नाही की हे आपल्याला जे आवडत नाही त्याचं बनवलेलं आहे आणि खायला पण एकदम टेस्टी आणि छान लागतं. तर चला पाहूया आपण काय काय त्याच्यासाठी लागतं. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला कितपत तुमच्या मुलांना तिखट आवडतं तसं. लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मूग म हे जे मूग आहेत ते स्वच्छ असे दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतरला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ताच वाटायचा आहे, को कांदा वगैरे टाकायचा नाही आहे. तर आता हे छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी नाही टाकायचं, फक्त आपल्याला थोडंसं एक चमचाभर पाणी टाकायचं आहे. ते ग्राइंड झाल्यानंतर छान असं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, ताटामध्ये. त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुमच्या घरात जी पिठं असतात ते टाकायचे आहे. तर आता पहिल्यांदा आपण इथं कांदा टाकणार आहोत. त्याच्यानंतरला कांदा टाकल्यानंतर त्याच्यात तुमच्या आवडीची पिठं म्हणजे गव्हाचं, ज्वारीचं, तांदळाचं आणि बेसन पीठ टाकायचं आहे. नंतर त्यानंतरला ओवा टाकायचा आहे, सफेद तीळ टाकायचे आहे, हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर आणि धने पावडर टाकायचे आहे. ते छान असं मळून घ्यायचं आहे पीठ छान असं आणि गोळा मळ घट्ट मळून घ्यायचा आहे. एक रुमाल घ्यायचा, त्या ओला करून घ्यायचा, त्याच्यावरती पाणी शिंपडून छान असे छोटेसे गोळे घेऊन त्याच्यावरती थापून घ्यायचे, पाण्याचा हाता हात लावून छान असे पातळ लाटून थापून घ्यायचे आहेत रुमालावरती. त्यानंतर तवा ठेवायचा त आणि त्याला छोटे छोटे होल पाडायचे आहेत. तव्यावरती तेल टाकू शकता तुम्ही, तू बटर पण लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तर त्याच्यानंतरला छान असं पलटी करायचं आहे रुमाल रुमाल आणि छान थापून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून खाली चिकटून राहील. आणि त्यानंतरला एक साईडनेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली थालीपीठ तयार झालेली आहे आणि छान असं खरपूस हे लागतात ही आणि क्रिस्पी पण लागतात. मुलांना तुमच्या नक्कीच आवडेल. ह्या साईडला दही आहे, दही आणि थालीपीठ नक्कीच खाऊन पहा आणि तुमच्या मुलांना टिफिनला नक्की देऊन पहा. तुमच्या मुलांना कळणार पण नाही की हे मुगाचे थालीपीठ आहेत आणि खूप पौष्टिक आहे. हे सगळ्यांसाठीच पौष्टिक आहे, सगळ्यांनी खाल्लं तरी काही हरकत नाही. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye.